नागपूर शहरातली संचारबंदी पूर्णतः हटवली. पोलीस आयुक्तांनी जारी केले आदेश. हिंसाचाराच्या 6 दिवसांनंतर नागरिकांना दिलासा. मी भाषणापुरताच माझं पुनर्वसन करा, भाजपचे माजी खासदार सुजय विखेंनी भर कार्यक्रमात व्यक्त केली खदखद. लाडक्या भावांचा सरकारी लाड बंद. मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेमध्ये खासगीमध्ये मिळणार प्रशिक्षण. ठाणे रायगडातून थेट भीमाशंकरला येणार जाता. कर्जत मुरबाडच्या सीमेवरील बलिवरी गावातून भाविकांसाठी रोपवेची सुविधा.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुंबईमध्ये IIT Powai campus परिसरात रस्त्यावर मगर, नागरिकांमध्ये भीती. बस चालवताना मोबाईलवर IPL पाहणं पडलं महागात. ई शिवनेरीचा चालक बडतर्फ. ST महामंडळाची ही मोठी कारवाई. मुंबई इंडियन्सची यंदाची पहिली मॅच देवाला. घरच्या मैदानावर चेन्नईनं फोडला विजयाचा नारळ. सूर्याच्या टीमची कडवी झुंज. हैदराबादचा झंझावात, राजस्थानचा 44 धावांनी पराभव. ईशान किशनचं स्फोटक शतक. संजू सॅमसन आणि जुरेलची झुंज अपयशी.